हिंदी भाषा सक्तीवर sharad pawar म्हणालेत की हिंदीची सक्ती आणू नये, पण हिंदी भाषेची द्वेष देखील करणे हे विद्यार्थ्यांच्या हिताचं नाहीये. फक्त सक्ती असू नये, शेवटी त्या विद्यार्थ्याला जे हवंय ते त्याने करावं. त्याच्या पालकांनी त्याला जे मार्गदर्शन केलंय त्यानुसार त्याने निर्णय घ्यावा. हिंदीची सक्ती नको, एखाद्याला येत असेल किंवा तो शिकत असेल तर नाही बोलण्याचे कारण नाहीये, असं sharad pawar यांनी म्हटलंय. तर हिंदी भाषेच्या मुद्द्यावरून उद्धव ठाकरे यांनी जोरदार हल्लाबोल केलाय आणि हिंदी सक्ती तर होऊ देणारच नाही, करायची असेल हिंमत तर देवेंद्र फडणवीस तुम्ही करून दाखवाच. हिंदीचं आमचं वैर नाहीये, पण सक्ती कशासाठी? मराठी अमराठी भांडण लावायचं, मग हे भ्रष्टाचार करायला मोकळे, असा घणाघात देखील यावेळी उद्धव ठाकरे यांनी लगावलाय.